मुख्यमंत्री साहेब तुमचे लाडकी बहिण योजनेचा भीक नको, त्या नराधमास तात्काळ फाशी द्या, युवती सेना रेखा आडकी यांची मागणी. ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथील नामांकित आदर्श विद्या मंदिरात शिकणाऱ्या तीन ते चार वर्षीय बालिकेवर शाळेतील एका सफाई कर्मचाऱ्याने लैंगिक अत्याचार केल्याची संतापजनक घटना घडली. या अत्याचाराच्या घटनेने राज्यभरात संतापाची लाट उसळली आहे. त्या चिमुकलीचे पालक हे तक्रार नोंदवण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये गेले असता त्यांना विनाकारण दहा ते बारा तास बसवून ठेवण्यात आल्याचे निंदनीय प्रकार घडला. सदर घटना हे मानवतेला काळीमा फासणारी आहे. या घटनेविरोधात मोठे आंदोलन केले गेले तेव्हा निद्रिस्त सरकार खडबडून जागे झाले. फिर्याद घेण्यास विलंब का झाला ही गंभीर बाब आहे. सदर घटना गंभीर आहे. सामान्य माणसाचं जगणं मुश्किल झाले आहे. मुख्यमंत्री साहेब तुमची लाडकी योजनेचे पंधराशे रुपयांचा भीक नको, महिलांना संरक्षण द्या व आरोपी नराधमास तात्काळ फासावर लटकवा. अजून किती दिवस लाडकी बहीण योजनेत व्यस्त असणार? निष्क्रिय गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पोलीस प्रशासनावर वचक नाही. एका तीन वर्षाच्या चिमुरडीवर अत्याचार होतो व तक्रार देण्यासाठी गेलेल्या पालकांना बारा बारा तास ताटकळत ठेवण्यात आल्याचे निंदनीय घटनेची जबाबदारी स्वीकारून मुख्यमंत्रीसह संपूर्ण मंत्रिमंडळाने राजीनामा द्यावा अशी मागणी ही युवती सेनेचे शहर संघटिका रेखा आडकी यांनी प्रसिद्धी माध्यमाशी बोलताना व्यक्त केली आहे.
कालची बदलापूरची घटना अत्यंत निंदनीय असून ज्या बदलापूरमध्ये एका चिमुकल्यावर तीन वर्ष तीन ते चार वर्षाच्या चिमुकलीवर असा अन्याय अत्याचार हो होताना देखील त्यांच्या आई वडील माता पिता या नात्याने त्या पोलीस स्टेशनमध्ये दाद किंवा गुन्हा दाखल करण्यासाठी गेले असता त्या गरोदर महिलेला एवढे दहा ते बारा तास थांबवून देखील त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला नाही आरोपीवर. आणि त्याचबरोबर त्या आरोपीला अजूनही फाशीची शिक्षा झालेली नाही आहे. त्याच्यावरून समजते की या राज्याचे गृहमंत्री अति नि निकृष्ट दर्जाचे आहेत. एकीकडे पाहता लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत आर्थिक मदत म्हणून महिलांना पंधराशे रुपये देतात, त्या महिलांना भीक घालतात किंवा काय करतात समजत नाही. दुसरीकडे त्या महिलांना एवढा अन्याय अत्याचार होताना देखील त्यांची दाद घेतली जात नाही. याच्यावरून समजतात गृहमंत्री या पदाच्या लायकीचे देवेंद्र फडणवीस नाही आहेत, तात्काळ त्यांनी राजीनामा द्यावे. आणि दुसरीकडे लाडकी बहीण या नात्याने भाऊ कित कितपत लाडका आहे हे देखील शहानिशा करावी. या या दोन्ही चर्चा करून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी राजीनामा द्यावे एवढी युती सेनेकडून मागणी आहे. जय महाराष्ट्र.